satara Loksabha मीच लढवणार अशी घोषणा करत उदयनराजे भोसलेंनी आज स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. दिल्लीत मला पक्षश्रेष्ठींनी ताटकळत ठेवलं नाही असंही स्पष्टीकरण उदयनराजेंनी दिलंय. त्यामुळे आता भाजपकडून ही जागा उदयनराजेच लढवणार असं फिक्स म्हणता येतंय. पण प्रश्न उरतो तो शरद पवार गटाचा, कारण आतापर्यंत जवळजवळ सगळ्या पक्षांनी उमेदवार जाहीर केले, पण पवार मात्र वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. समोरचा उमेदवार कोण हे बघून पवार त्यांच्यापुढे तगडा उमेदवार देतील अशा चर्चा आहेत. आणि म्हणूनच आता साताऱ्यातून उदयनराजे फिक्स झाल्यावर पवार आपला कोणता पत्ता बाहेर काढणार याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत. सध्या ही जागा शरद पवार काँग्रेसला देऊन पृथ्वीराज चव्हाण मैदानात उतरतील अशाही चर्चा आहे. त्यामुळे पवार साताऱ्यात नक्की काय डाव टाकणार? पवारांचा उमेदवार उदयनराजेंच्या विरोधात मैदान मारू शकतो का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा सातारा लोकसभेत कोणाकडे किती आमदार आहेत आणि बाकीची ताकद काय आहे ते बघूया. तर आकडेवारीनुसार सातारा लोकसभेतील 6 मतदारसंघांची स्थिती पाहिली तर इथे शिंदे गटाचे 2 तर भाजप, काँग्रेस, अजित पवार गट आणि शरद पवार गटाचा प्रत्येकी 1 आमदार आहे. कोरेगावचे आमदार महेश शिंदे आणि पाटणचे आमदार शंभूराज देसाई हे दोघेही शिंदे गटात आहेत. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे शिवेंद्र राजे आमदार आहेत. वाईचे मकरंद पाटील अजित पवारांसोबत आहेत. काँग्रेसकडून कराड दक्षिणमधून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत, तर कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटील यांनी शरद पवारांना साथ दिली आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला सातारा लोकसभा मतदारसंघातल्या 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, तर 2 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे. यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड भागातील कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे 3 मतदारसंघ ज्याच्या मागे तोच साताऱ्याचा खासदार हे गणित पक्क आहे. त्यामुळे शरद पवार आपला उमेदवार कराड भागातला देतील अशा चर्चा आहेत. आता पवारांकडून साताऱ्यासाठी पहिलं नाव असू शकतं ते म्हणजे स्वतः शरद पवार. साताऱ्यातून उदयनराजे भाजपच्या तिकिटावर उभे राहतील हे फिक्स आहे. मग अशावेळी शरद पवार गटाला त्यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार शोधावा लागणार आहे. मात्र सध्या बारामती आणि शिरूर ह्या 2 जागांचे अपवाद वगळता पवारांकडे स्ट्रॉंग असे उमेदवार नाहीत. बूथ टू बूथ यंत्रणा लावू शकतील असे उमेदवार नसणं ही पवारांची मोठी अडचण आहे. पण शरद पवार जर साताऱ्यातून निवडणूक लढले तर निर्माण झालेल्या वातावरणाचा फायदा माढा, सातारा, बारामती, नगर, शिरूर अशा मतदारसंघातल्या फ्लोटिंग वोट्सवर होऊ शकतो आणि यंत्रणा नसली तरी इथले उमेदवार तुल्यबळ लढत देऊ शकतात. पवार उभे राहिले तर साताऱ्यातून कराडचा भाग काँग्रेस ओढून काढू शकतं. पवारांचे सातारा शहरासोबत जुने संबंध आहेत. 2019ला जेव्हा साताऱ्याची पोटनिवडणूक लागली होती तेव्हा शरद पवारांचे खास मित्र श्रीनिवास पाटील हे या निवडणुकीत उतरले होते. त्यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत शरद पवारांनी मुसळधार पावसात भाषण करून सभा गाजवली होती. पवारांच्या पावसातल्या सभेनं मरगळलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हत्तीचं बळ मिळालं. संपूर्ण राज्यात चित्र पालटलं आणि इथून उदयनराजेंचा पराभव करत श्रीनिवास पाटील निवडून आले.
त्यामुळं आजही इथलं केडर पवारांसोबत आहे हे सिद्ध होतं. त्यामुळं आता फक्त पुन्हा एकदा उदयनराजे विरोधात असतील तर शरद पवार इथून स्वतः उतरण्याची खेळी खेळू शकतायत, पण आपण निवडणूक लढवणार नाही असं पवारांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे पवार नक्की काय करतील याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. आता शरद पवार नसतील तर मग दुसरा पर्याय येतो तो म्हणजे श्रीनिवास पाटील यांचा. साताऱ्यातल्या प्रचारसभेत शरद पवारांनी पावसात केलेलं भाषण हे श्रीनिवास पाटील यांच्या विजयासाठी महत्त्वाचं कारण ठरलं होतं. हे जरी खरं असलं तरी श्रीनिवास पाटील यांची स्वच्छ प्रतिमा देखील त्यांच्या विजयासाठी महत्त्वाची ठरली. याशिवाय श्रीनिवास पाटील यांनी याआधी केलेल्या कामाचा फायदा अर्थातच त्यांना निवडणुकीत झाला. त्याचमुळं 87,717 मतांनी श्रीनिवास पाटलांनी उदयनराजेंचा पराभव केला होता. आता श्रीनिवास पाटलांचं वय, अनुभव, कार्यशैली या सगळ्या मुद्द्यांमुळे श्रीनिवास पाटील उदयनराजेंना तगडी फाईट देतील असं म्हणता येतंय. दुसरा मुद्दा म्हणजे शरद पवारांमुळे श्रीनिवास पाटील यांना मिळणारी सहानुभूती. मागच्या निवडणुकीत शरद पवारांनी जिवलग मित्रासाठी पावसात केलेलं भाषण यामुळं श्रीनिवास पाटलांना मोठी सहानुभूती मिळाली होती. आता पुन्हा एकदा अजित पवारांनी केलेल्या बंडामुळं शरद पवार एकटे पडलेत. पक्षातील महत्त्वाचे नेते शरद पवारांची साथ सोडून महायुतीत सामील झालेत. अशा अडचणीच्या काळात श्रीनिवास पाटील यांनी खंबीरपणे आपल्या मित्राची साथ दिली आहे. त्यामुळे ही सहानुभूती श्रीनिवास पाटील यांना साताऱ्यातून फायद्याची ठरू शकते. म्हणूनच श्रीनिवास पाटील असतील तर ही लढत पुन्हा एकदा काटेकी टक्कर होऊ शकते. श्रीनिवास पाटीलही कराड भागातून येत असल्यानं सातारा लोकसभेसाठी कराडचा फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. पण श्रीनिवास पाटील यंदा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नसल्याच्या चर्चा आहेत. त्याऐवजी त्यांच्या मुलाला म्हणजे सारंग पाटलांना उमेदवारी मिळावी यासाठी ते आग्रही आहेत. हे दोन्ही पर्याय नसले तर पवारांसमोर येतो तो तिसरा पर्याय म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांचा. सध्या राजकीय वर्तुळात एका चर्चेनं चांगला जोर धरलाय, ती म्हणजे साताऱ्यातून भाजपनं उदयनराजेंना तिकीट कन्फर्म केलं तर काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण रिंगणात उतरणार. खरं तर ही चर्चा काही नवीन नाही, कारण 2019ला जेव्हा उदयनराजेंच्या राजीनाम्यानं साताऱ्यात पोटनिवडणूक लागली तेव्हा देखील चव्हाणच मैदानात असतील अशा चर्चा झाल्या होत्या. शरद पवार देखील चव्हाणांसाठी आग्रही होते, पण चव्हाणांनी त्यावेळी नकार दिला होता. मग त्यानंतर शरद पवारांनी आपल्या जुन्या मित्राला साथ घातली आणि साताऱ्याची निवडणूक अख्ख्या देशात गाजली. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी उदयनराजे 2 लाख मतांनी पडतील असं भाकीत केलं होतं. अगदीच तेवढ्या नाही, पण 87,000 मतांनी उदयनराजेंचा पराभव झाला होता. त्यानंतर उदयनराजे राज्यसभेवर गेले. 2024च्या लोकसभेला पुन्हा तेच रिंगणात आहेत. आता एकीकडे विदर्भातल्या काँग्रेस नेत्यांनी लोकसभेतून पळ काढला असला तरी पृथ्वीराज चव्हाण यांची मात्र लोकसभेसाठी जोरदार चर्चा होताना दिसते. कराड लोकसभा अस्तित्वात असताना ते सलग 3 वेळा खासदार राहिले. अजित पवारांनी बंड केल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवारांचे ताणलेले संबंधही कमी झालेत. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून इथून श्रीनिवास पाटील किंवा स्वतः शरद पवार नसतील तर ही जागा काँग्रेसला सोडून पृथ्वीराज चव्हाण इथून लढू शकतात.
चव्हाणांची सध्याची ताकद ही कराड दक्षिण आणि कराडच्या इतर भागांमध्ये असली तरी राष्ट्रवादीची ताकद त्यांच्या मागे उभी राहू शकते. थोडक्यात या लढाईत PMOमध्ये काम केलेला उच्चशिक्षित अनुभवी नेता विरुद्ध छत्रपतींचे वंशज असा सामना होऊ शकतो. पण चव्हाण पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरतील का यावर सगळी समीकरणं ठरणार आहेत. यामध्ये चौथ्या क्रमांकाचा पर्याय आहे तो म्हणजे सारंग पाटील किंवा बाळासाहेब पाटील. शरद पवार अगदी शेवटी या दोघांपैकी एकाचा विचार करतील असं सध्या साताऱ्यात चित्र आहे. श्रीनिवास पाटील यांचे सुपुत्र सारंग पाटील यांनी काही दिवसांपासून प्रचाराला सुरुवात केली असली तरी आजपर्यंत त्यांना उमेदवारी मिळेल का याविषयी शंका जास्त व्यक्त केल्या जात आहेत. एकदा पदवीधरच्या निवडणुकीत झालेला पराभव आणि दुसऱ्यांदा हुकलेल्या संधीमुळे ते चर्चेत आले होते. सध्या सारंग पाटील यांच्या नावाला राष्ट्रवादीतूनच विरोध होत असल्याचं चित्र आहे. बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकर यांना सारंग पाटील सातारा लोकसभेचे उमेदवार म्हणून नको आहेत. घराणेशाहीचा वारसा असणाऱ्या पाटील आणि पाटणकर घराण्याचा साताऱ्यात दबदबा असताना श्रीनिवास पाटलांसारख्या प्रशासकीय अधिकाऱ्याला 3 वेळा लोकसभेची संधी मिळाली. त्यामुळे सातारा लोकसभेत श्रीनिवास पाटील घराणं राष्ट्रवादीत दखलपात्र झालं. यामुळेच आता श्रीनिवास पाटील आणि सारंग पाटील दोघांच्याही उमेदवारीला कराड आणि पाटणमधून विरोध होत असल्याचं दिसतंय. त्यातही सारंग पाटलांच्या नावाला सत्यजित पाटणकर यांचा प्रचंड विरोध आहे. त्यामुळे मग आता पवारांपुढे येणारा आणखी एक पर्याय म्हणजे आमदार बाळासाहेब पाटील. बाळासाहेब पाटील हे कराड उत्तरचे सलग 5 टर्म आमदार आहेत. सहकार क्षेत्रात त्यांचं मोठं नाव आहे. सातारा लोकसभेच्या उमेदवारीसाठी जे सर्वे करण्यात आले त्यामध्ये बाळासाहेब पाटलांच्या नावाला पसंती असल्याचं सांगण्यात येतंय. पवारांनी त्यांना देखील विचारणा केली, मात्र ते लोकसभेसाठी इच्छुक नसल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे आता शरद पवार उदयनराजेंसमोर आपला कोणता पैलवान उभा करतात हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, साताऱ्यातून पवार अचानक सरप्राईज देतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.